तुम्हाला की ज्या संस्थेला बँक कर्ज देत नव्हती, कुणी उभं करीत नव्हतं, ऊस देत नव्हतं कोणी, निफाडचे लोक फिरू देत नव्हते, अरे एवढं गुडविल निर्माण केलंय ना तुम्ही. ह्या प्रकारांमुळं या ठिकाणी कोट्यावधी रुपयाच्या ठेवी आहे कारखान्याकडे. मोठ्या विश्वासानं संचालक मंडळावर त्यांनी विश्वास टाकून टाकलेला आहे. या ठेवी नसत्या तर उभं राहिलं असतं का? विस्तारीकरण झालं असतं का? डिस्लरीचा प्रकल्प उभा राहिला असता का? चौथाईची रक्कम तुम्ही जमवल्याशिवाय कुठली इंडस्ट्री उभी राहत नाही. तुम्ही सुद्धा कर्ज घेता बँकेचं, 25% रक्कम तुमची लागते, तेव्हा 75% बँकेत येते. इथं सुद्धा तोच कायदा आहे, तोच नियम. काय म्हणून राहिलात तुम्ही? अरे ठीक आहे ना, आम्ही नालायक असू, कामकाज केलं नसेल, त्याची शिक्षा जनता देईल ना आम्हाला. आम्ही काय ताम्रपट घेऊन आलो काय? आमचा काय बापाचा कारखाना आहे का तो? अरे लोकशाही आहे. पूर्वी कोणीतरी काम केलं, आज आम्ही करतो, उद्या तुमच्यातून कोणीतरी येईल. अरे पण ती संस्था आहे ना, ती बदनाम करून तुम्हाला काय मिळायचं? इथं असे उद्योग चालतात, हा संदेश जर बाहेर गेला, कोणी विश्वास ठेवील? देईल तुम्हाला कोणी ऊस? देईल कोणी ठेवी? जे चाललंय ते पाहत नाही. अरे कोणत्या दिशेला राजकारण चाललंय? या ठिकाणी कारखान्याचा भाव संचालक मंडळ ठरवत नाही, केंद्र सरकार ठरवतं. मी प्रास्ताविकात सांगितलं, राज्याचे नियम अलग आहे, केंद्राचे अलग आहे. ते भाव काढण्याचा अधिकार हा संचालक मंडळाचा नाही, केंद्र सरकार काढतं. विषय एवढाच आहे का ह्या वर्षाची रिकव्हरी धरायची का मागच्या वर्षाची? महाराष्ट्र सरकारनं ज्या वर्षाची रिकव्हरी त्याच वर्षाचा भाव द्यावा, हे सर्क्युलर काढलेले, सगळ्या कारखान्याला कळवलेलं आहे, त्याप्रमाणे भावही काढलेला आहे. सुप्रीम कोर्टात केस चालू आहे. कदाचित तो निकाल मागच्या वर्षाचा आला तर मागच्या वर्षाप्रमाणे देऊ. तो हा प्रश्न इथं उपस्थित होतोच कसा? तो आपला अधिकार दिलायच कोणी? ऊसाची किंमत किती असावी केंद्र सरकार ठरवतं. महिन्याला साखरेचा कोठा किती द्यावा सरकार ठरवतं. कर्मचाऱ्यांचे पगार सरकार ठरवतं. व्याजाचा दर बँक ठरवते. तोडीवाल्यांचे पैसे, वाहतुकीचे पैसे पूर्ण महाराष्ट्र सरकारचं सरकार ठरवतं. आता सरकारनं जर वाहतुकीचे दर वाढवले, तोडीचे दर वाढवले, तर ऑटोमॅटिक खर्च वाढणारच आहे ना. तो खर्च का वाढला म्हणतात? आता काय करायचं काय?